धारूळ येथे अंबादेवीच्या दर्शनाला आम्ही पोचलो आहे.
चला
येथे आमचा रोडगेचा कार्यक्रम ठेवला आहे. तसेच इथं दर्शनालाही आलो आणि आमचा रोडगेचा कार्यक्रमही ठेवला आहे.
चला,
चला म्हटलं, दोन्ही कार्यक्रम होते, दर्शनही होते आणि तसेच आमचा रोडगेचा कार्यक्रमही होते. तसा स्वयंपाक पूर्ण झालेला आहे आमचा. आता देवीसाठी नैवेद्य व आम्ही दर्शन करून येणार आहे.
हा गड चढा लागते. वरते अंबादेवीचं मंदिर आहे गडावर.
जर तुम्हाला येथे दर्शनाला यायचं असेल, कार्यक्रम ठेवायचा असेल तर तुम्ही मोर्शी ते चांदूर बाजार रोडवर चिखलसावंगी या फाट्यावरून चिंचोली गवळी मार्गाने यायचं. धारूड हे गाव बैतूल जिल्ह्यात येते. चिंचोली गवळी हे गाव महाराष्ट्रातील शेवटलं गाव आहे.
आता तुम्हाला हड्डी तुटत वाटते.
हा गड चढताना काही भाग सपाट आहे. हा गड जमिनीपासून अंबादेवीच्या मंदिरापर्यंत दोन अडीच किलोमीटर अंतर आहे.
बापरे, हा गड चढा लागते. पायऱ्या.
पाहिलं वेगळं भेटते मग
आता लागला हा खरा गड चढण्याचा.
काय नाही का वेगळं काहीतरी
वरच्या टोकावर अंबादेवीचं मंदिर आहे.
निसर्ग दाखवून तुम्हाला. अरे रे रे रे, चढायच्या अगोदर थकली.
अरे बापरे, आता इथून सुरुवात झाली गड चढण्याची.
हा काही नाही होत. चल ये देवी.
सालबर्डी या सातपुडा पर्वतला लागूनच आहे.
चढा, बगर पायऱ्याच आहे ना.
बाया एवढ्या मागं
बापरे, अरे हो इकडून गेले ते चढताना. का रस्ता गलत पकडला का तुम्ही?
या शॉर्टकट आहे, तुला लॉंगकट आहे. चला बाया येऊ ना, मागं चढला होतो होतो.
देवीपाशी जा लागते आपल्याला. चढा लवकर. शंभू थकले काय? <laughs> अरे बापरे, बापा रे, अरे बापा.
युट्यूब पाहून राहिली इथं.
<laughs> आता आम्ही दमलेला आहे. इथं थोडासा पायऱ्यावर बसलाय.
शिम नदी दिसून हे शिंबोरा डॅम.
पायऱ्या कुठे आहे इथं? गोटा
हा हा इकडला उमेश तो तो हा.
कापून पायऱ्या तयार केल्या.
कोणाला मोरेश्वर भाऊ गेले दर्शनाले.
हो ना. हा अरे लोक येऊन आले, ते व्यवस्था करावं लागते.
हा, दर्शनाला गेले ना का मोरेश्वर भाऊ? वर आहे काय? नाही म्हणते, कुठेतरी असेल मग.
नाही.
चला.
हा, च- थकलं काय? चला. हा.
तू हॅलो.
हा. अर्धा गड चढलो आम्ही आता, थकलो. अर्धा आलो ना आपण?
नाही.
हा, अजून आहे.
अर्धा अजून आहे का?
अर्धा नाही आलो अजून, पंचवीस टक्के.
पंचवीस टक्के आता कमी आहे. हां, चला हो शंभू.
अशी मजा आलं की त्यांना.
वर पोचलो आता आम्ही. मंदिर थोडंसं दूर आहे.
वर चढल्यावर येथे काही नाश्ता चहा पाण्याचे दुकाने लागलेले आहे. येथे थोडंसं आम्ही बसलो, थोडा आनंद घेतला मोकळ्या हवेचा. निसर्गरम्य वातावरण तयार झालेलं आहे येथे.
घे.
येथे लहान मुलांसाठी काही झुले बांधलेले आहे, त्या त्यामध्ये ते मुलं आनंद घेतात.
ए ना, खूप मस्त झुलता येते बाबा. अरे चप्पल.
मग आम्ही तेथून मंदिराकडे वळलो दर्शनाकरिता.
मा अंबाधाम धारूड येथे पोचलो आम्ही आता मंदिरात. आता उतारच आहे.
कसं वाटलं?
बस.
हो जाएंगे वहां से छोड़. ये लो.
या मंदिरामध्ये खूप सुंदर वातावरण तयार झालेलं आहे. माकडांची सेना आहे, खूप सारे माकड आहे इथे आणि सुंदर वातावरण तयार झालेलं आहे. इच्छी अंबादेवी गुफामध्ये वसलेली आहे. खूप पाहण्यालायक सुंदर वातावरण दिसून राहिलं. अति सुंदर वातावरण तयार झालेलं आहे इथं.
हो काय, जाऊ नको त्याच्यापाशी.
काही लोकांना ही धारूरची अंबादेवी माहीत नसेल. दुसरी अंबादेवी अमरावती जिल्ह्यामध्ये आहे.
हाय गाइस, आज हम मंदिर में आ गए. हमने माता को दर्शन किए. अब मैं रही हूँ. देखो, अब मैं दर्शन कर रही हूँ. हम पहाड़ों चल रहे थे, बहुत गर्दी थी. हाय गाइस, आता मी तिकडे चालली.
भुयारात आहे.
आम्ही देवापाशी चाललो आहे आता. आम्ही देवापाशी चाललो आहे. आम्ही देवापाशी चाललो.
अंबादेवीचं दर्शन घेण्याकरिता आता आम्ही रांगेत उभे राहिलो.
नारळ नाही आणला येईना का हो?
आम्ही आता दर्शन करून
.
आता आम्ही अंबादेवीचं दर्शन घेऊन गुफातून बाहेर आलो. थोडा माकडासोबत आनंद घेतला, माकडांना काही खाद्य दिलं खायला आणि माकडाची खूप सेना इथे जमा झाली आहे. जो तो माकडाला खायला देत आहे. खूप सुंदर आणि रम्य वातावरण तयार झालेलं आहे इथं. खूप छान वाटते ह्या गडावर आल्यावर.
एक तेल देणार आहे, एक तेल दे.
हमारे गाड़ी बस रोको, कोई नहीं रोकेगा, वो आएंगे जाएंगे तो.
नंतर आम्ही गडाखाली उतरलो. आता गडाखाली उतरल्यानंतर रोडगे आणि आलू वांग्याची भाजी स्वयंपाक पूर्ण तयार झालेला होता. मग आमच्या जेवणाचा कार्यक्रम सुरू केला. जे आधी गडावरून दर्शन घेऊन आले त्यांची पंगत बसून दिली.
चप्पल काढा लागते.
अमरावतीवरून सत्तर किलोमीटर अंतरावर धारूड येथे आम्ही कार्यक्रम घेतला होता. रोडगे पार्टी आम्ही याचा आस्वाद घेतला आणि दर्शनही झालं आमचं. असा हा आमचा कार्यक्रम होता. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट्समध्ये कळवा.
आई, तुझी बॅग आणली का तू?
लाईक करा आणि शेअर करा. इतर कोणाला अमरावती जिल्ह्यानजदीक अंबादेवी धारूड माहीत नसेल त्यांना कळवा.
झटकाचं नाही. ए मूर्खा, झटकाची नाही म्हटलं ना.